पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटल्यानंतर ना पूर्वी मला खूप कंटाळा यायचा. जेव्हा मी लहान होते ना तेव्हा किचन कट्ट्यावर झालेला तो पसारा, काळ्या मसाल्याचं वाटण, पुरणाचा पुरणाचे खरकटी झालेली भांडी, हे सगळं बघून मला इतकं वाटायचं की मी कधीच पुरणपोळीचा स्वयंपाक करणार नाही. पण हे इतकं अवघड नाही आहे जितकं मला पूर्वी वाटायचं. आता मी करायला लागल्यापासून मला जाणवलं आहे, थोडंफार मॅनेजमेंट केलं की सगळ्या गोष्टी तशा नॉर्मल होतात. तर दुपारचे तीन वाजले होते, पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा म्हणून पहिला काय केलं मी, पावशेर हरभऱ्याची डाळ, म्हणजे पावशेरच केलं मुद्दाम, कारण कोणी जास्त खात नाही, पण आपल्याला नैवेद्य दाखवायचं आहे. मग काय केलं, दोन पाण्याने स्वच्छ पहिला त्याला घु धुवून घेतलं मी आणि <coughs> कुकरमध्ये मस्तपैकी असं गरम पाणी टाकलं. कारण आम आमच्या सासूबाई सांगतात की जेवढी आमटी करायची ना तेवढं पाणी टाकायचं, वरून पाणी टाकायचं नाही. मग आमटीला कशी चव एकदम छान येते, वरून पाणी टाकलं की चव येत नाही. मग त्यामध्ये थोडंसं मीठ, हळद आणि तेल हे पण टाकायचं. या छोट्या मोठ्या टीप आपण अनुभवाने शिकतो. आता काय करत आहे, डाळ होते ना तोपर्यंत मी तांदूळ छान निवडून घेतलेले, म्हणजे आधीच मी पाच किलो तांदूळ आणले तेव्हा निवडलेलेच असतात, मग डायरेक्ट मी घेते. आणि आता मी एकीकडे भात लावून घेणार आहे आणि बटाटे पण लावून घेणार आहे, कारण आपल्याला बटाट्याची भाजी पण करायची आहे. आमच्या सासरी पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटल्यानंतर बटाट्याची भाजी येते. हे कॉम्बिनेशन पश्चिम महाराष्ट्रामध्ये जास्त आहे, मराठवाड्यामध्ये असं नसतं. मराठवाड्यामध्ये थोडासा वेगळा असतो पुरणपोळीचा स्वयंपाक, पण मी आज पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा दोन्ही मिक्स करणार आहे, ते तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. मग आता एकीकडे मस्त भात आणि हे लावलेलं आहे बटाट्याची भाजी, म्हणजे बटाट्याची भाजी करण्यासाठी बटाटे उकळत ठेवलेले आहे आणि एकीकडे पुरणाची डाळ शिजत आहे. चपातीचं पीठ मळून झालं आहे, ते आता बाजूला ठेवलेलं आहे. तर मी पाहू शकताय किचन कट्ट्यावर जराही पसारा नाही आहे, फक्त थोडंफार पीठ सांडलं आहे, मी ते लगेच पुसून घेतलं, म्हणजे तेव्हाच्या तेव्हा केलं की हा पसारा होत नाही. आता छानपैकी डाळीला म्हणजे डाळ शिजली आहे आणि आता ते कुकरगार होईपर्यंत मी काय करणार आहे, बटाट्याच्या भाजीसाठी आणि आमटीसाठी इथे छानपैकी कांदे कापून घेणार आहे. आता उभा उभाच कांदा चिरलाय, कारण आपल्याला वाटण तयार करायचं आहे आमटीसाठी काळ्या मसाल्याचं, आणि बटाट्याच्या भाजीला मी उभाच कांदा टाकते, म्हणून दोन्हीही एकत्रच करून घेणार आहे, म्हणजे डबल डबल कापायचं काम नाही. एकीकडे मी आता मसाल्यासाठी तयारी करत होते, तोपर्यंत वैशूनी हाक मारली. त्यांनी मैत्रिणी मैत्रिणींनी मिळून छान होळीची तयारी केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आपण संध्याकाळी जाणारच आहोत. माझा चॉपिंग बोर्ड खराब झाला आहे म्हणून माझा पोळपाटच चॉपिंग बोर्ड झाला आणि ते इतकं घाण दिसतं ना, मला कसं तरी वाटतंय, म्हणून मी ॲमेझॉनवरनं मागवलं आहे दुसरं, येईलच ते. पुरणपोळीच्या चाळणीमध्ये डाळ आणि आमटीची तयारी करत आहे. मस्तपैकी ते पाणी पूर्णपणे डाळीतलं निघून जाईल तोपर्यंत मी ते गुळाची तयारी करते. म्हणजे मल्टीटास्किंग आपण केलं की आपलं काम कसं सुटसुटीत होतं, म्हणजे असं मॅनेजमेंट करायचं, मग आपल्याला पुरणाचा स्वयंपाक करण्यासाठी कुणाचीही गरज लागत नाही. आता ज्या कुकरमध्ये मी डाळ शिजवली होती ना त्याच कुकरमध्ये मी छान आता पुरणचं हे करून घेणार आहे. पावशेर डाळीसाठी मी पावशेरच गूळ टाकलेला आहे आणि म्हणजे गोड छान होतं आहे ते एकदम मस्तपैकी. तुम्ही पाहू शकताय. आपण नंतर ते वाटूनच घेणार आहोत. त्यामध्ये मी वेलची पावडर, जायफळ आणि जरासं तूप टाकलेलं आहे आणि मस्तपैकी आता आपण याला शिजवून घेऊया पाणी आटेपर्यंत. तोपर्यंत दुसरीकडे आता आपल्याला हे वाटण तयार करायचं आहे, त्यासाठी मी कांदा छान भाजून घेतला आहे. तसं माझी मम्मी काळा मसाला करताना खूप जास्त काळं भाजते, पण आता आपल्याकडे काळा मसाला रेडीमेड आहे त्यामुळे आपण नॉर्मलच भाजून घेणार आहोत कच्चापणा जाईपर्यंत. मसाल्यामध्ये मी अद्रक, लसूण आणि कांदा छान असा भाजून घेतला. तो एक गार होईपर्यंत इकडे मी पुरण गाळून घेणार आहे चाळणीच्या साहाय्याने. म्हणजे म्हणजे अजिबात किचनमधनं हलायचं नाही. एक ते दीड तासामध्ये आपला सगळा पुरणपोळीचा स्वयंपाक झाला पाहिजे, टार्गेट आहे माझं. तर एकीकडे आता मस्त बटाट्याची भाजी आणि जे वाटण आपण तयार करून घेतलं होतं ते सगळं करून घेणार आहे. एकीकडे बटाट्याच्या भाजीची फोडणी आणि एकीकडे आमटीची फोडणी असं करते आहे. म्हणजे मी तुम्हाला लिटरली सांगते, माझा शूटिंगचा टाईम जर बाजूला केला तर शूटिंग पकडून मला दीड तास लागला होता पूर्ण स्वयंपाक करायला. काळा मसाला माझ्याकडे रेडीमेड होता म्हणून डायरेक्ट छान अशी काळ्या मसाल्याची आमटी, त्यात आमचा कोल्हापुरी मसाला, दोन्हीही मिक्स करून छान असं कोल्हापुरी आणि काळ्या मसाल्याची अशी मस्त आमटी तयार झाली आहे. आणि एकीकडे बघा छानपैकी असं बटाट्याची भाजी, त्याच्यामध्ये मी कांदा भरपूर घातला आहे. हां, बाय the way मी ज्या ज्वेलरी घातलेल्या आहेत ना त्या मला स्टायलोटिस्का, माझी मैत्रीण आहे तिचंच हे ब्रँड आहे. मस्त झुमका आणि हातातले बँगल्स बघा मी कस्टमाइज करून घेतले आहेत. माझ्याकडे ना भरपूर अशा ह्या कलरमध्ये ड्रेस आहे, साडीचे ब्लाउजेस आहे, त्यामुळे ना मी तिच्याकडनं हे घेतले. आणि सिरियसली तिच्याकडे इतके छान छान कलर कॉम्बिनेशनमध्ये ज्वेलरी आहेत ना, आपली साडी किंवा ड्रेस कुठल्याही प्रकारचा असू दे, किंवा आता लगनसराई येते, लगनसराईसाठी छान छान असे झुमके पण आहेत, ट्रेंडी आणि ऑथेंटिक अशा प्रत्येक प्रकारच्या ज्वेलरी तिच्याकडे आहे. तुम्ही नक्की जाऊन प तिचा प्रोफाईल चेकआउट करा आणि मी तुम्हाला ना तिची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच देईल, नक्की बघा. आणि हा आता इकडे एकीकडे आमटी झाली, बटाट्याची भाजी झाली आणि पुरणसुद्धा तयार आहे. फक्त काय करायचं आपल्याला पापड तळून घ्यायचं आहे आणि पुरणाच्या पोळ्या करायच्या आहेत. तर आता काय मोजून आता पाच ते सहाच पोळ्या करायच्या आहेत, कारण की मी, योगिता आणि नैवेद्य एवढंच, बाकी पोरं तर काही पुरणाच्या खात नाही, पण त्यांना पुरणच आवडते खायला. तर छान आता मी कास्ट आयरनचा माझा तवा जो मी इंडस व्हॅलीकडनं मागवला होता तो मी वापरते चपातीसाठी पण, आणि त्यात डोसासुद्धा अप्रतिम होतो. बाय the way माझा ब्लाऊज मी शिवून घेतलेला आहे माझ्या मैत्रिणीकडनं, जी माझ्या मम्मीच्या इथे राहते. माझे बरेच ब्लाऊज, माझे पंजाबी ड्रेसेस जे असतात ना साडीचे, मी तिच्याकडनं शिवते. आणि हे तूप मी घरच्या घरीच करते, मी कधीच तूप विकत आणत नाही. तर I hope मंडळी तुम्ही माझा <laughs> व्हिडिओ एन्जॉय करत असाल. बरोबर शूट ज्या ज्या पोळीचा शूट केला ना तीच पोळी फाटली, आणि जेव्हा मी कॅमेरा बंद करायचे ना तेव्हा माझी पोळी छान व्हायची. म्हणजे बघा ना किती तो असा पार्शालिटी म्हणायची ना कॅमेराबरोबर माझी, पण छान पुरणपोळ्या खूप मस्त खमंग झालेल्या. आणि हा तवा एकदम छान आहे, म्हणजे मला खूप आवडतो. तुम्ही कुकर जे बघितलं होतं ना स्टीलचं, ते पण मला खूप लोकांनी सजेस्ट केलं होतं की ॲल्युमिनियमचं क कुकर वापरायचं नाही. मग एक कुकरची त्याची पण लिंक तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी नक्कीच देईल. आता शिवचरणला मी तयार केलं, त्यांनी नवीन ड्रेस घातला आहे. आमच्या सासूबाईंनी पाठवला होता त्याला कुर्ता आणि धोती, कारण त्याच्याकडे एकही धोती किंवा असं नव्हतं. तर खूप छान दिसतंय माझं बाळ पण छान नवीन नवीन ड्रेस घालून. तो आता होळीच्या इथे चालला आहे, तोपर्यंत मी नैवेद्याचा ताट तयार करते आणि मी पण जाणार आहे. फक्त त्याच्या आधी काय करणार आहे, जेमीला खाऊ घालते, कारण खाली गेल्यानंतर ना मला किती वेळ लागेल सांगता येत नाही. आणि जे पीठ सांडलेलं आहे ना किचन कट्ट्यावर, ते लगेचच मायक्रोफायबर क्लॉथनी मस्त क्लीन करून घेते. हे जे मी क्लिनिंगसाठी कपडा वापरला आहे ना तो एक नंबर आहे. सचिन त्याच्याने ना गाडी पुसायचा, पण मी आता किचन साफ करण्यासाठी ते कापड माग घेतलेलं आहे. तर आता तुम्हाला माझे जेवढेही प्रोडक्ट आवडत असतील ना तुम्ही मला नक्की कळवा. आणि सगळ्याच गोष्टी खूप सुंदर आहे. ताट छान वाढून घेतलेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत महाराष्ट्रामध्ये. जवळपास कितीतरी वर्षानंतर मी आता होळी ची पूजा केली आणि मला खूप तृप्त वाटलं. म्हणजे फक्त सचिनची आठवण येत होती, कारण एवढा छान स्वयंपाक केला आणि तो तिथे आहे. पण हरकत नाही आहे, त्यांनी ही पुरणपोळी खाल्ली आहे, कारण त्यांच्या हॉटेलमध्ये सुद्धा आज पुरणपोळी होती. तर ते ऐकून मला खूप छान वाटलं. माझं बाळ माझ्यासोबत आहे, माझी मुलगी. आम्ही खूप छान पद्धतीने अशी होळी साजरी केली. तर पाच राऊंड मी शिवचरणबरोबर मारले, हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. पहिल्यांदा असं झालं आहे की आम्ही एकत्र पूजा केली नाही, तर तो इकडं तिकडं पळतच असतो. इकडे रुद्रमा आणि योगिता पण आलेली. आणि आता असं आहे की होळीच्या दिवशी काही झालं तरी आपल्या मुलांवरनं दृष्ट काढायची, आपल्या घरावरनं. तर माझ्या मुलीने माझी दृष्ट काढली की आई तुझी कोणीच काढली नाही म्हणून. तर मी मुलांची काढली आणि मुलांनी माझी काढली. खूप छान वाटलं. देवांचं ताट छान तयार केलं. जसं मी देवाचं ताट ठेवून बाहू बाहेर झाले, आमच्या रुद्रमाने लगेचच भात, पोळी, बटाट्याची भाजी सगळं खाल्लं आणि म्हणजे देव पावल्यासारखं झालं. तर अशा पद्धतीने मी छान असा स्वयंपाक केला आणि सगळ्या गोष्टी मॅनेज केल्या. मग आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि काही सजेशन असतील तर कमेंट करा.